अर्थाने आज जेजुरीमध्ये एका यात्रेचं स्वरूप आलेलं आहे आणि आपल्या ज्या अथक प्रयत्न करून या ठिकाणी सर्वांच्याच मेहनतीने, म्हणजे जेजुरीची संरचना अशी आहे की जेजुरी हे 18 पगड जातीचं गाव आहे आणि सर्वांनी जिथं आदरणीय अजितदादा यांचं नेतृत्व मानून आणि आदरणीय माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांचं नेतृत्व मानून मी आणि माझे मित्र उपनगराध्यक्ष गणेशजी निकुडे पाटील, रोहिदासजी कुंभार, रमेशजी बयास, आम्ही सर्वांनीच, संदीप आप्पा जगताप, आम्ही सर्वांनी जो एक निर्णय घेतला होता की जेजुरी नगरपालिकेच्या वरती यावेळेस दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा आणि दादांचे आशीर्वाद घेऊन जनतेचा जी प्रलंबित कामं आहेत, जेजुरी हे यात्रा क्षेत्र जत्रेचं गाव आहे आणि याला वरदास्त हा नेहमीच त्या ठिकाणी बारामतीतून आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय दादांचा मिळालेला आहे. तसाच वरदास्त या काळामध्ये आदरणीय अजितदादांनी आम्हाला दिला. आम्हाला बहुसंख्य मताने या ठिकाणी खूप मोठा सपोर्ट केला आणि 17 नगरसेवक, मी स्वतः नगराध्यक्ष झालो आणि आज या ठिकाणी ज्या ठिकाणी माझ्या आजोबांनी नगराध्यक्षपद या नगर परिषदेचं भूषवलं होतं आईच्या वडिलांनी, त्यानंतर माझ्या वडिलांनी दिलीपदादा बारभाईंनी यांनी महाराष्ट्रातील 27.5 वर्ष नगराध्यक्ष पद या ठिकाणी भूषवलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच ठिकाणी असं म्हणतात की पुनरावृत्ती होते इतिहासाची, तर खऱ्या अर्थाने आज इतिहासाची पुनरावृत्ती झाली, परंतु ह्या पुनरावृत्ती होत असताना गावकऱ्यांनी आणि जो आमच्या सर्वांचे माझे मित्र गणेशजी निकुडे पाटील यांनी जो सर्व जेजुरी एकत्र केली आणि 18 पगड जातींना न्याय देण्याचं काम त्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून केलं आणि 14 नगरसेवक या ठिकाणी 150 वर्षानंतर रामोशी समाजाला या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी प्रथमतः मिळाली आहे जेजुरी नगरपालिकेमध्ये आणि 22 वर्षाचाच त्या ठिकाणी युवक अख्ख्या महाराष्ट्रातून त्याचं कौतुक होत आहे. रोहित खोमने या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आलेला आहे. त्याचबरोबर माझ्या मित्राची कन्या ही 21 वय पूर्ण झाल्यानंतर म्हणजे सर्वात तरुण नगरसेविका साधारणतः Pune जिल्ह्यातली असू शकते ती राणाक्का खोमने, जालिंदर खोमने ही जी निवड त्या ठिकाणी नागरिकांनी फार मोठ्या फरकाने मतदान करून केलेली आहे. आणि जेजुरीचे साधारणतः सर्व रेकॉर्ड इतिहासातले हे या निवडणुकीत गणेशजी निकुडे पाटील, रोहिदास भाऊ कुंभार साहेब आणि संदीप आप्पा जगताप आणि सर्वच मित्रपरिवार या ठिकाणी उन्मेष बारबाई असतील, सर्वच मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी काम केलं गेलं. आणि जेजुरी नागरिकांनी खूप मोठी जबाबदारी म्हणजे 3500चं लीड या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला दिलेलं आहे.
हे लीड एवढी मोठी जबाबदारी वाढलेली आहे की जेजुरीचे जे प्रलंबित प्रश्न आहेत भविष्य काळामध्ये ते प्रश्न सोडवणे याची जबाबदारी आम्ही जरी घेतलेली असली तरी त्या ठिकाणी वडीलकीच्या नात्याने उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना सकाळीच मी सांगितलं की दादा मी चाललोय आणि आता खुर्चीवरती जेजुरीच्या बसू का? तर दादांनी सर्वप्रथम सकाळी मला एकच सांगितलं, आदरणीय दादांनी, जयदीप तू खुर्चीवर बस, मी तुझ्या बरोबर आहे. हा विश्वास त्या ठिकाणी घेऊन मी आणि गणेश निकुडे पाटील आम्ही नगरपालिकेत प्रवेश केला. प्रवेश करत असताना आमच्याबरोबर गणेश निकुडे पाटलांनी माझे आई वडील दीपा दिलीप बारभाई आणि दिलीप जगन्नाथ बारभाई यांच्या हाताला धरून, माझ्या स्वतःला हाताला धरून मला खुर्चीवरती या ठिकाणी बसवलेलं आहे. सार्थ अशा पद्धतीचं कामं आम्ही या ठिकाणी जेजुरी नगरपालिकेत करू.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.